करवीर तालुक्यातील म्हाळुंगे या गावाची चव्हाट अंबाबाई देवीची यात्रा येत्या सहा सात मेपासून सुरू होणार आहे. या क यात्रेच्या निमित्तानं या गावात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे. ग्रामपंचायत, देवस्थान कमिटी, या सर्व गा गावातील ग्रामस्थ, या गावातील बाहेर असणाऱ्या माहेरवाशिनी अशा सर्वांच्या सहभागातून हा उत्सव साजरा केला जातो. परंतु ग्रामपंचायतीच्या वतीनं यामध्ये मार्गदर्शन करून आणखीन चांगल्या पद्धतीनं कार्यक्रमांचं आयोजन करून हा उत्सव आणखीन आनंददायी बनवण्यात येतो आहे. या निमित्तानंच या गावचे ग्रामपंचायतीचे लोकप्रिय आणि लोकनियुक्त सरपंच, युवा नेते माननीय श्री प्रमोद दिलीप कुमार पाटील, जे भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे विद्यमान संचालक आहेत, यांच्याकडून आपण या येणाऱ्या यात्रेविषयीचं नियोजन नेमकं काय आहे याची माहिती घेणार आहोत. नमस्कार सर, एकंदरीत या येणाऱ्या यात्रेच्या अनुषंगानं काय नियोजन केलं आहे आपल्या ग्रामपंचायतीच्या वतीनं?
नमस्कार, मी प्रमोद दिलीप कुमार पाटील, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत म्हाळुंगे. सर्वांनाच ज्ञात असणारी आणि होऊ घातलेली आपली ग्रामदैवत चव्हाटा अंबाबाई यात्रेच्या निमित्तानं यात्रेची तारीख आपली पाच सहा सात मे आयोजित केली. अगदी बऱ्याच वर्षापासून ग्रामपंचायत आमच्या म्हाळुंगे ग्रामस्थांना यात्रेचे कुतूहल आहे किंवा आपण म्हणू शकतो की यात्रेनिमित्त सर्व समाज अगदी बारा बलुतेदारांच्यापासून असेल, लहानांपासून थोरांपर्यंत असेल, सर्व समाज या यात्रेनिमित्त एकवटतो. सर्वांनाच या यात्रेचा सर्वात जास्त आनंद घेता येईल. माहेरवासनी असतील आणि काय असतील तर सर्वांनाच या यात्रेचा सर्वानंद घेता येईल. या हिश निमि ह्या अनुषंगानं आम्ही गुढीपाडव्या दिवशी यात्रेची तारीख सालाबादप्रमाणे ठरवत असतो. त्यानिमित्त पाच सहा आणि सात या निमित्त यात्रेची तारीख आमची झालेली आहे. यात्रेच्या तयारीच्या अनुषंगानं जर बघायचं झालं तर प्रथमतः आम्ही मंदिराची स्वच्छता असेल, मग मंदिर स्वच्छतेमध्ये जे पुजारी आहेत, गावातील युवक आहेत, ज्येष्ठ लोक आहेत, ग्रामपंचायतचे माझे सर्व सहकारी सदस्य आहेत, उपसरपंच आहेत, त्या सर्वांना सोबत घेऊन आम्ही प्रथमतः मंदिराच्या स्वच्छतेची जबाबदारी पूर्णतः हाताळत असतो. दुसरा विषय राहतो की यात्रेच्या तयारीच्या अनुषंगाने जर बोलायचं झालं तर प्रथमतः गावातील स्वच्छता महत्त्वाची आहे. कारण ज्या जितक्या संख्येनं लोकं एकत्रित येतात त्यावेळी रोगराई पसरण्याचं सर्वात मोठं अडचण निर्माण होऊ नये या निमित्तानं आम्ही त्यासाठी विशेष स्वच्छता मोहीम राबवण्याचं काम हाती घेतलेलं आहे. पाण्याच्या संदर्भात कोणत्याही प्रकारची अडचण भासणार नाही किंवा येणाऱ्या पै पाहुण्यांची पाण्याच्या बाबतीत कुठल्या प्रकारची दुरावस्था होणार नाही या बाबतीत देखील ग्रामपंचायत पूर्णपणे लक्ष देऊन आहे. त्यामध्ये गावाचा पाणीपुरवठा असेल किंवा मध्यंतरीच्या वेळेत ज्यावेळी आपल्याला खर्चासाठी जे पाणी लागणार आहे त्यासाठी श्रीकृष्ण पाणीपुरवठ्याचं पाणी सालाबादप्रमाणे आपल्याला ह्या वर्षी देखील भासणार आहे. त्यामुळे आपल्याला पाण्याची कुठलीच वणवण किंवा चणचण भासणार नाही याची जबाबदारी पूर्णतः घेणं हे आमचं आद्य कर्तव्य असं आम्ही समजतो. आरोग्याच्या दृष्टीने बघायचं झालं तर आमच्या गावात पहिल्यापासूनच कोणत्याच प्रकारची साथ येत नाही किंवा सर्वांचं आरोग्य सशक्त आहे. आणि तसं बघायचं झालं तर यात्रेचा मुख्य दिवस मंगळवार बुधवार आहे. मंगळवारी सकाळीच पेहरावे होतात, त्यानंतर पालखी होते आणि मानाचा बकरा जे दरवर्षी गुढीपाडव्याला आमच्या इथं मानाचे पाटील ठरवले जातात. यावर्षी मानाची पाटीलकी केरबा कुंडलिक पाटील, भिकाजी कुंडलिक पाटील आणि कैलासवासी विठ्ठल कुंडलिक पाटील या पाटील कुटुंबियांना तो मानाचा करीचा बैल किंवा करीचा मानाचा जो पाटीलकीचा जो मान आहे तो यांना यावर्षी त्या ग्रामस्थाच्या वतीने प्रदान केलेला आहे. त्या पद्धतीने त्या दिवशी मानाचा बळी देखील दिला जातो. म्हणजे अगदी पारंपरिकदृष्ट्या खरोखर यात्रेला एक चांगलं स्वरूप असतं. अगदी आम्ही लहानपणापासून या यात्रेत बघतोय. तर प्रथमतः आरोग्य सांभाळलं जातं, स्वच्छता सांभाळली जाते, पाण्याचं नियोजन व्यवस्थित लावलं जातं आणि येणाऱ्या पै पाहुण्यांना वाहनांची कोणत्या कोणत्याही प्रकारची दुरावस्था किंवा त्या पार्किंगच्या बाबतीतल्या ज्या ज्या गोष्टी आम्हाला अंमलात आणता येतील, येणाऱ्या पै पाहुण्यांचं रस्त्याच्या बाबतीत असेल किंवा वाहनांच्या बाबतीत असेल, कोणत्याच प्रकारची गैरसोय होणार नाही. ह्या बाबतीत ग्रामपंचायत पूर्णपणे सक्षम आणि योग्य नियोजन लावून त्या यात्रेची पूर्णतः तयारी करत आहे. सा सहा पाच सहा तारीख झाल्यानंतर गुरुवारी आम्ही प्रमुखतः जो कलाविष्कारचा जो कार्यक्रम असतो किंवा मनोरंजन सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन असतं, हा आम्ही यात्रा झाल्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी ठेवतो. कारण यामध्ये सर्वात मोठं कारण असं आहे की यात्रेदिवशी सर्वच महिला त्या दोन मुख्य दिवसामध्ये पै पाहुणे येत असल्यामुळे, त्यांची वरचढ असल्यामुळे महिलांना तो कार्यक्रमाचा आनंद लुटता येत नाही. हा प्रमुख उद्देश समोर ठेवून आम्ही कार्यक्रमाची जी तारीख आहे ती यात्रा संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी, त्यानंतर येणारा शुक्रवार हा पूर्णपणे स्वच्छतेवर घालवला जाईल आणि येणाऱ्या दहा तारखेला यात्रेनंतर असणारा दहा मे शनिवारी महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, महिला सक्षमीकरण आणि त्यांचं प्रबोधन करण्यासाठी किशोरवयीन मुलां मुलींपासून वृद्ध महिलांच्यापर्यंत सर्वच महिलांचं महिलांसाठी तो एक चांगला भव्यदिव्य असा होम मिनिस्टर कार्यक्रम आम्ही एक चांगली निवेदक बोलवून ग्रामपंचायतच्या वतीनं त्याचं एक पूर्ण पूर्ण नियोजन आणि चांगल्या पद्धतीनं महिलांना आपल्या कलागुणांना आपल्या प्रापंचिक आयुष्यातून संसाराच्या ह्या चालतर गाड्यातून थोडासा वेळ स्वतःसाठी काढता येईल या हिशोबानं आम्ही त्या दिवशी त्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं महिला मोठ्या संख्येने त्यात सामील होतील आणि तो कार्यक्रम हाताळत असताना आमच्या ग्रामपंचायतच्या सर्व सन्माननीय सदस्य असतील, ग्रामपंचायतचे सर्व आमचे कर्मचारी वर्ग महिला असतील, आशा वर्कर्स असतील, अंगणवाडीच्या सर्व सेविका असतील, तर ह्या महिलांच्या हातात महिलांचा कार्यक्रम देण्याचा मोठा मानस आज ग्रामपंचायतनं आखलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं सर्व जो आमचा यात्रेचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम निर्विघ्नपणे कर प्रत्येक वेळेस पडतो. अगदी ह्या वर्षी देखील सांगितलं गेले की इतर गावातनी जी डॉल्बीचा कर्कश आवाज आहे किंवा डॉल्बीची आणून जी एक ईर्ष्या उत्पन्न केली जाते, ह्या गोष्टीला कुठंतरी फाटा देण्याचं काम ह्यावेळी ग्रामपंचायतच्या सूचनेला आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आमच्या गावच्या सर्व युवकाने एक चांगला निर्णय घेतला की गावात कोणत्याही प्रकारचा डॉल्बी लावला जाणार नाही. ज्यामुळं आणि ही भावना खऱ्या अर्थानं वृद्धांच्यातून असेल, ज्येष्ठांच्यातूनच असेल, कारण डॉल्बीचा त्रास हा असणाऱ्या रुग्णांना आहे, विद्यार्थ्यांना आहे, शालेय शैक्षणिक गोष्टीवर त्याचा परिणाम होतो आहे. आणि ग्रामपंचायतनं एकाच हाकेवर एक हाक दिल्यानंतर सर्वच एक तरुण एकवटले आणि सर्वांच्याच निर्णयातून एक चांगला मानस किंवा चांगला निर्णय आज ग्रामपंचायतच्या वतीने झाला की डॉल्बीमुक्त यात्रा हा एक मोठा संकल्प आमच्यासाठी आहे आणि तो खऱ्या अर्थानं निर्विघ्नपणे पार पडेल अशी मी आशा व्यक्त करतो. त्या सर्व तरुणांचं प्रथमतः मला आभार मानायचं आहे की ज्यांनी आम्ही देखील ह्या वयातून गेलो आहे, त्यामुळं आत्ता ग्रामपंचायतच्या विनंतीला मान देऊन त्यांनी जो एकमुखी निर्णय घेतला त्या निर्णयाचं प्रथमतः मी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं यात्रेचा खरा आनंद हा त्या गावातून बाहेरगावी दिलेल्या माहेरवाशिणींना ह्या यात्रेमध्ये सहभागी होता येईल आणि त्या माहेरवाशिणींना आमचं खऱ्या अर्थानं आव्हान आहे की जो कार्यक्रम आम्ही दहा तारखेला ठेवलेला आहे, खऱ्या अर्थानं गावच्या महिलांनी तुम माहेरवाशिणी या सर्वच महिलांचा एकत्रित सहभाग करून या कार्यक्रमाचा यात्रेची सांगता ही त्यांच्या साक्षीनं व्हावी असं आम्हाला ग्रामपंचायतीला वाटतं. सर्वच भागाच्या म्हाळुंग्यातून ज्या माहेरवाशिणी आहेत त्या सर्वांनाच माझं अगदी ग्रामस्थांच्या वतीनं सर प्रथम नागरिक या नात्यानं सर्वांनाच एक विशेष आमंत्रण आहे की तुम्ही यात्रेमध्ये सहभागी होऊन आमच्या गावच्या यात्रेचा आनंद अजून द्विगुणित कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.